To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावरती खरकाट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं, बेशरम, लाचार, आनंदाने, की फेकून द्यावं हे देहाचं लखतर तर भिजलेल्या जाणीवांच्या यातनांसह मृत्यूच्या काळ्या शारडोहात, आणि शेवट करावा सर्वांचा, माझा, तुझा आणि त्याचाही. मृत्यूच्या महासर्पाने जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधी. पण पुन्हा स्वप्न पडलं तर तर इथेच मेघ आहे. नव्या स्वप्नांच्या प्रदेशामध्ये प्रवेश करण्याचा धीर होत नाही. म्हणून सहन करतो आम्ही जुनं जागपण, सहन करतो अस्तित्वाच्या गाभाऱ्यात चाललेली सत्वाची विटंबना, सहन करतो आम्ही प्रेताच्या निर्जीवपणाने अभिमानावर होणारे बलात्कार, सहन करतो आम्ही. आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन हे परमेश्वरा, आम्ही उभा राहतो आमच्याच मारेकऱ्यांच्या दाराशी. हे विधात्या, तू एवढा कठोर झालायस, ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरले, आणि ज्याने आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरलास. मग ह्या विस्कटलेल्या हाडांचे सापळे घेऊन या कलाकारा, आम्ही जनतेने जायचं तरी कोणाच्या दारात, जायचं तरी कोणाच्या दारात, जायचं तरी कोणाच्या दारात.